नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीत बेकायदेशीररित्या जाहिरात फलक लावल्यास कारवाई होणार. कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीमध्ये बेकायदेशीरपणे अनधिकृत होर्डिंग, बॅनर, पोस्टर, कमानी, जाहिरात लावल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. बेकायदेशीरपणे डिजिटल बोर्ड अथवा जाहिरात फलक लावल्यास त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा अवधूत कुंभार, मुख्याधिकारी, नगरपंचायत कवठेमहांकाळ यांनी दिला आहे. बेकायदेशीरपणे मनमानी कारभार करून केवळ दिखाऊपणासाठी नगरपंचायतीचा कर न भरता उद्योग करणाऱ्यांना झटका देण्याच्या तयारीत नगरपंचायत आहे. उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व निर्णयानुसार निश्चित केलेल्या ठिकाणांसह नगरपंचायत हद्दीमध्ये अनधिकृत होर्डिंग, बॅनर, पोस्टर, कमानी, जाहिरात इत्यादी बेकायदेशीरपणे लावली जाणार नाहीत अथवा लावली गेल्यास ती सत्वर काढण्याच्या दृष्टीने त्वरित कारवाई करणे बंधनकारक आहे. सदर कारवाई करण्याच्या दृष्टीने नगरपंचायतीने 5 सदस्यीय कमिटीची स्थापना केलेली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीत एखादा व्यक्ती, नागरिक, संस्था, राजकीय पक्ष, आस्थापना, कंपनी यांचेमार्फत जर अधिकृतरित्या कोणतेही बॅनर अथवा होर्डिंग, जाहिरात याबाबत फलक बेकायदेशीरपणे लावण्यात आले तर उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाचे उल्लंघन केले आहे असे गृहीत धरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी दिली आहे. कवठेमहांकाळ शहरात नगरपंचायतीने ठरविलेल्या जागेत ज्यांना जाहिरात अथवा फलक लावायचे असल्यास नगरपंचायतमधील कार्यालयीन अधीक्षक प्रमोद पाटील व नामदेव साळुंके यांच्याशी संपर्क करून रीतसर परवानगी घेऊन व कर भरून फलक लावून घ्यावेत, असे आवाहन नगरपंचायतीच्या वतीने करण्यात आलेले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.